त्या सिद्धी कोणाला सांगायच्या नसतात.
हं.
हे लोक सगळीकडे वाटत फिरतात खिरापती, त्याच्यामुळे त्यांना सिद्धी किती दिवस राहील, मग ती चालली जाते सोडून.
हं. पण ते असं म्हणतात ना, की त्यांचा वापर केला पाहिजे. आली सिद्धी तर मग ती वापर किंवा तिला काम सांगितलं पाहिजे.
असं बघा, ती काही आपली दासी नाही. सगळ्यात गोष्ट ती सुप्रीम पॉवरची दासी आहे किंवा सुप्रीम पॉवरचा तो दास आहे जो मेन हे आहे.
हं. हं.
तुम्हाला सिद्धी प्राप्त केलेली आहे तर तुम्हाला नियती चक्रात ढवळाढवळ करायचा अधिकार नाही. तुम्ही काही कराल तर चालणार नाही.
हां.
तुम्हाला परमिशन असेल सुप्रीम पॉवरची की ह्या, ही वापरा, चांगल्या गोष्टीसाठी वापरा.
हं. हं.
आता तुम्ही दहा किलोचा दगड नाही उचलू शकत, तेव्हा गरज होती, एवढा पाऊस पडत होता, त्या लोकांना छताखाली बसायचं होतं, छत्री एवढी मोठी आणणार कुठून, म्हणून तो पर्वत उचलला.
हं.
तो दाखवायला नाही उचलला की बघा, समजलं का, तुम्हाला कोणाला उचलता येणार नाही, काय लोक तुम्ही बावळट, या इकडे उभे राहा, मी धरून ठेवतो तुम्हाला, माझ्याशिवाय कोणी आहे का धरणार, असं नाही सांगितलं.
हं. हं.
तेव्हा तो त्यांनी चमत्कार केला आणि ते पण त्यांनी स्वतः शस्त्र घेतलं नाही, त्यांना सांगितलं धर भाई, तुझं काम आहे, हे धर्म आहे, तुला करायचं आहे.
हं.
त्यांनी ते शिकवलं. त्यांच्याकडे सिद्ध्या नव्हत्या का? त्यांच्याकडे पण सिद्धी होती. तुम्हाला सिद्धीच्या पाठी लागायचं आहे, पण ते जनकल्याणासाठी लागायचे, धर्माच्या संरक्षणासाठी तुम्हाला सिद्धी पाहिजे आहे, स्वकल्याणासाठी सिद्धी नाही.
हं. हं.
चार चार फॉर्च्युनर घेऊन फिरण्यासाठी सिद्धी नसते.
हं.
तुम्ही तुमचा उदरनिर्वाह छान पद्धतीने करू शकता आणि देशकार्यासाठी जर कधी त्याचा उपयोग होणार असेल तर तुम्ही अवश्य त्या साधना करा, त्याचे अवश्य बेनिफिट्स होतात आणि हे तुम्ही सगळीकडे बघितले आहेत.
हं.